नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी काल एक वक्तव्य केलं आहे की अतिरिक्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांना केंद्राकडून मिळणार आहे. तर या संदर्भामध्ये काय माहिती आहे? गाव निहाय आणि तालुका निहाय या शेतकऱ्यांना मदत मिळणार असे कोणकोणते गाव, जिल्हे आणि तालुके आहेत?
तर नक्कीच आपण पाहतोय केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. कारण की केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना आता केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त मदत मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना ही पहिली तर आनंदाची बातमी आहे. आता ही कोण्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार सर्वप्रथम बघूयात. याच्यामध्ये अंशतः बाधित व पूर्ण याच्यामध्ये अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित तालुक्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. त्यामुळे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून कबुली सुद्धा देण्यात आलेली होती. परंतु पहिल्यांदा ते म्हणाले की राज्य सरकारकडून नुकसानीचा प्रस्तावच आम्हाला पाठवला नाही, परंतु नंतर थोड्या वेळात परत म्हणले की हा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे आणि लवकरच प्रस्ताव आम्ही मंजूर करून महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. आता ही नुकसान भरपाई जी अतिरिक्त सरकार देणार आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून, आता कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार याच्यामध्ये अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित सरकारने ऑलरेडी तालुके घोषित केले आहेत. ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधितमध्ये जवळपास 14 तालुके आहेत. त्यामुळे 14 तालुक्यातील शेतकऱ्यांना ही सरकारची अतिरिक्त मदत मिळणार आहे. एनडीआरएफच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी 8,500 प्रमाणे ही मदत सरकारच्या माध्यमातून केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या डायरेक्ट आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. दुसरा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 तालुके अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना केंद्र सरकारची अतिरिक्त मदत मिळणार आहे. तिसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 9 तालुके अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या 9ही तालुक्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये 8 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यातील या 11 तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारची एनडीआरएफच्या निकषानुसार अतिरिक्त मदत मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये 10 तालुके आहेत. 10 तालुक्यामध्ये अंशतः आणि पूर्णतः बाधित हे तालुके दर्शवण्यात आलेले आहेत. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील 10 तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारची अतिरिक्त मदत ही मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 8 तालुके आहेत. 8ही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या तालुक्यातील शेतकऱ्यांनाही केंद्र सरकारची अतिरिक्त मदत मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुके आहेत. 16 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त मदत ही मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये 9 तालुके आहेत. 9ही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांनाही केंद्र सरकारची अतिरिक्त मदत मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये 5 तालुके आहेत. हे 5ही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांनाही केंद्र सरकारकडून अतिरिक्त मदत मिळणार आहे. यानंतर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 13 तालुके आहेत. 13ही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारची अतिरिक्त मदत मिळणार आहे.
पुढचा जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये 14 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील 14 तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या NDRFच्या निकषानुसार अतिरिक्त मदत याही जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 7 तालुके आहेत. 7ही तालुके, काही तालुके अंशतः आणि काही तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना ही अतिरिक्त मदत मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 16 तालुके आहेत. 16ही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील या 16 तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारची अतिरिक्त मदत मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये 13 तालुके आहेत. या 13ही तालुक्यातील शेतकऱ्यांना अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील 13 तालुक्यातील शेतकऱ्यांना सरकारची NDRFच्या निकषानुसार अतिरिक्त मदत केंद्र सरकारची मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण आपण पाहायला गेलं तर जवळपास 8 तालुके आहेत. 8ही तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील 15 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 9 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील 15 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील 4 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील 15 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील 6 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील 13 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील 10 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधित दाखवण्यात आल्यामुळे या शेतकऱ्यांना NDRFच्या निकषानुसार केंद्र सरकारकडून अतिरिक्त मदत मिळणार आहे. सातारा जिल्ह्यातील 8 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना केंद्र सरकारची अतिरिक्त मदत मिळणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील 11 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. वर्धा जिल्ह्यातील 8 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर भंडारा जिल्ह्यातील 8 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील 8 तालुके आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 15 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यातील 12 तालुके अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये आहेत. आणि एकंदरीत या सर्व राज्यातील 34 जिल्ह्यातील 347 तालुक्याचा समावेश अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये सरकारने ऑलरेडी एका महिन्यापूर्वी GR काढला होता. त्या GRमध्ये जवळपास 253 तालुके अंशतः बाधितमध्ये, सॉरी 253 तालुके पूर्णतः बाधितमध्ये आणि अंशतः बाधितमध्ये उर्वरित तालुके आणि एकूण अंशतः आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 347 तालुक्यांचा समावेश राज्य सरकारने ऑलरेडी एका महिन्यापूर्वीच्या GRमध्ये केला होता. त्यानंतर आपण पाहतोय राज्यामध्ये जे राज्य सरकारने 31,628 कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं त्या पॅकेजचं पूर्णपणे वाटप झालेलं आहे किंवा वाटप सुरू आहे असं कृषी विभाग राज्य सरकारचं म्हणत आहे. त्यानंतर केंद्र सरकारकडून मदत जाहीर केली होती. त्यानंतर केंद्रीय कृषी मंत्री जे सध्या केंद्राचं अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान पहिल्यांदा म्हणाले की प्रस्तावच राज्याने म्हणजे महाराष्ट्र सरकारने म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा प्रस्ताव आम्हाला पाठवला नाही, त्यामुळे नुकसान भरपाईचा काही पुढचा विषय नव्हता. पण त्यानंतर पुन्हा कृषी मंत्री त्या उत्तरामध्ये दुरुस्ती करत असताना म्हणले की महाराष्ट्र राज्य सरकारचा शेतकऱ्यांचा नुकसानीचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे, तो प्रस्ताव आम्ही लवकरच मंजूर करून महाराष्ट्रातील नुकसानग्रस्त म्हणजे अतिवृष्टीग्रस्त आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आम्ही मदत करू. त्यामुळे अतिरिक्त मदत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून NDRFच्या निकषानुसार होणार आहे.
आता यामध्ये शेतकऱ्यांना कामे काय करावी लागतील हे पैसे अकाउंटवर येण्यासाठी?
आता या शेतकऱ्यांना कामे कुठलीही करण्याची गरज नाही. ज्यावेळेस आपण पाहतोय सुरुवातीला राज्य सरकारने 31,628 कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेजमध्ये जवळपास शेतकऱ्यांना कुठलंही काम करण्याची गरज नव्हती. ज्यांच्या ज्यांच्याकडे फार्मर ID होते त्यांच्या फार्मर IDच्या माध्यमातून ऑलरेडी याद्या तयार झाल्या होत्या, त्यानुसार त्यांचं क्षेत्र घेण्यात आलेलं होतं. त्यानुसार ज्या ज्या शेतकऱ्यांकडे सध्या फार्मर ID आहे त्यांना कुठलंही काम करण्याची गरज नाही. ज्यांच्याकडे फार्मर ID त्यांच्या ऑलरेडी याद्या तयार होतील, ऑलरेडी त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. दोन गोष्टी महत्त्वाच्या, तुमच्याकडे फार्मर ID असलं पाहिजे आणि तुमच्या फार्मर IDला आधार कार्ड लिंक असलं पाहिजे आणि आधार कार्डला बँक खातं लिंक असणं महत्त्वाचं असलं पाहिजे. ह्या तिन्ही लिंक असलं तर तुमच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा होतील. जर तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत आणि तुमच्याकडे फार्मर ID नसेल तर तुम्हाला अनुदान तर येईल, परंतु तुम्हाला KYC करणं महत्त्वाचं आणि गरजेचं असेल. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर फार्मर ID काढून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जे केंद्र सरकारकडून ही अतिरिक्त जी मदत होणार आहे ती NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत होणार. आणि NDRFचे निकष काय सांगतात की एक हेक्टरी 8,500 रुपये प्रमाणे 2 हेक्टरपर्यंत जिरायत पिकासाठी जवळपास 17,000 रुपये, 17,500 रुपये अशा प्रकारची मदत मिळणार आहे. आणि तुमचं जिरायत पीक असेल, बागायती असेल, बहुवार्षिक असेल तर त्याप्रमाणे बहुवार्षिक पिकासाठी 22,500 रुपये, बागायतीसाठी 17,500 रुपये प्रति हेक्टर आहे. त्याप्रमाणे तुम्हाला आता मदत मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी म्हणावी लागेल. आता लवकरच NDRFच्या निकषानुसार केंद्र सरकारकडून अतिरिक्त मदत राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे, अशी माहिती देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
नक्कीच सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.